मराठा समाजाला आरक्षण मिळाले आहे यावरून आता मंत्री छगन भुजबळ यांनी चांगलीच प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटलं आहे की मराठा समाजाचा विजय झालाय असं त्यांना तूर्त वाटत आहे, पण झुंडशाहीच्या विरोधात असे निर्णय घेता येत नाही. ही एक सूचना आहे, याचे रूपांतर नंतर होणार आहे. यावर हरकती देखील मागवण्यात आल्या आहे. ओबीसी आणि इतर समाजाच्या आणि तज्ज्ञांच्या हरकती मागवल्या जात आहे. सगळ्यांनी यावर हरकती पाठवाव्यात असे माझे आव्हान आहे, असं देखील छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे. समता परिषदेच्या माध्यमातून आम्ही हरकती या नक्कीच घेऊ. सगळे सोयरे जे आहेत ते कायद्याच्या चौकटीत नक्कीच टिकणार नाहीत. ओबीसीच्या 17% मध्ये सगळेच येतील. EWS आणि ओपन मध्ये जे आरक्षण मिळत होते ते आता मिळणार नाही. ओबीसीला धक्का लागणार नाही असे म्हणत बॅकडोर एंट्रीने तुम्ही येत आहात. ओबीसींवर अन्याय केला हा नक्कीच जात आहे. मराठ्यांना फसवले जात आहे का यावर देखील अभ्यास करावा लागेल. सरसकट गुन्हे मागे घ्या हा नियम यापुढे सर्वांनाच लागू होईल का? मराठा समाजातील विद्यार्थ्यांना फक्त मोफत शिक्षण का? मोफत शिक्षण हे मग सगळ्यांनाच का नाही मिळू शकत, असं देखील छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे.
या संदर्भामध्ये मी उद्या 5 वाजता B6 Siddhagad हे जे माझं सरकारी निवासस्थान आहे त्या ठिकाणी या संदर्भातील ते OBC असतील, दलित आदिवासींना सुद्धा त्यांचे सुद्धा नेते येऊ शकतात, पण विशेषतः OBC नेते ते कुठल्याही पक्षाचे असतील किंवा पक्षाचे नसतील, कुठल्या संघटनेचे असतील किंवा नसतील, त्यांनी कृपया पक्षाचा किंवा इतर संघटनेचा अभिनिवेश सोडून या कामासाठी कृपया उद्या 5 वाजता B6 Siddhagad बंगला जो आहे त्याच्यावर यावं. आपण चर्चा करूया. याच्यामध्ये कुठल्याही पक्षाला कमी लेखण्याचा, जास्त लेखण्याचा असा प्रयत्न नाही. केवळ OBC आणि OBC या विषयावर आणि ह्या सगळे जे काही चाललेलं आहे याच्यावर पुढची काय कारवाई आपण करायची, काय स्टेप्स घ्यायचे आहे, काय वकिलांशी आम्ही अजूनही चर्चा करतो आहोत, करणार आहोत आणि त्या संदर्भामध्ये मग आम्ही जो आहे उद्या एकत्रित बसून पुढचा निर्णय घेऊ.
या संदर्भात.